त्याला संध्याकाळी आदरणीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांच्या हस्ते परत पूर्वाश्रमी किंवा आमच्या जुन्या घरी आम्ही परत एकदा प्रवेश केलेला आहे. त्याच्यामध्ये आदरणीय शिंदे साहेबांनी ही जी जागा आहे ही जागा धनुष्यबाणाला धनुष्यबाणासाठीच घेतलेली आहे, कारण मुळात उबाठाचे आमदार आहेत. खरं तर आता मला बऱ्याच लोकांनी चर्चा केली की बाबा दोन ऑलरेडी तुमच्याकडं ह्याच्या जागा आहेत, शिवसेनेचे मतदारसंघ आहेत आणि चार मतदारसंघात आता तिसरा मतदारसंघ तुम्ही सगळ्या मागता, परंतु सत्य इथल्या मतदारसंघाची सत्य परिस्थिती जर बघितली तर हा धाराशिव कळंब हा शिवसेनेचा पारंपरिक विधानसभा मतदारसंघ आहे आणि त्याच्यामुळं या विधानसभेमध्ये शिवसेनेचा धनुष्यबाणाचाच उमेदवार निवडून आला पाहिजे. महायुतीतून या धनुष्यबाणालाच ही जागा सोडली पाहिजे हा आग्रह आदरणीय मुख्यमंत्र्यांचा आहे आणि त्या पद्धतीने महायुतीमध्ये या संदर्भात चर्चाही झाली. त्यामुळं या ठिकाणी धनुष्यबाण हेच चिन्ह शंभर टक्के मिळेल असा आशावाद आहे.
अण्णा, तुम्ही भारतीय जनता पार्टी
काय नेमके
नाही नाही मुळात बीजेपी, शिवसेना आणि राष्ट्रवादी अजित पवार गट हे तिन्ही महायुतीतले पक्ष आहेत. बऱ्याच तुम्ही लोकसभेला आपण बघितले, लोकसभेला अशा महायुतीमध्ये एकमेकाला जागा सोडणं किंवा एकमेकाला त्या वाटणं हे प्रकार झालेले आहेत किंवा येणाऱ्या विधानसभेला ते गोष्टी होणार आहेत. आता याच्यामध्ये आदरणीय मुख्यमंत्र्यांचं म्हणणं होतं की पूर्वाश्रमी मी जिल्हा प्रमुख म्हणून या जिल्ह्यामध्ये शिवसेनेचं म्हणजे धनुष्यबाणाचं काम पूर्वी केलेलं आहे आणि त्यांनी या संदर्भात आदरणीय डी सी एम साहेब म्हणजे देवेंद्र फडणवीस यांच्याशी चर्चा केली की हा शिवसेनेशी नाळ जोडलेला जिल्हा प्रमुख आहे पूर्वाश्रमीचा, यांचे कार्यकर्ते पूर्वाश्रमीचे आहेत आणि आपल्या पक्षाला म्हणजे महायुतीला याचा फायदा होऊ शकतो, त्याच्यासाठी सुधीर पाटलांनी आमच्याकडे प्रवेश घ्यावा आणि सुधीर पाटलांना आमच्याकडे काम करण्याची संधी द्यावी अशी दोघांची चर्चा झाल्यावर हा निर्णय झाला. सभेत शब्द नाही, ही जागा शिवसेनेला धनुष्यबाणालाच निवडून आणायची हा शब्द मीही दिलाय आणि त्यांनी मला सांगितले की आपला धनुष्यबाण हा उमेदवार कसल्याही परिस्थितीत या मतदारसंघामध्ये निवडून आला पाहिजे.
फडणवीस
विधानसभेला इच्छुक आहेत बरेच लोक आहेत, दोन तीन लोक आहेत, मी इच्छुक आहे.
फडणवीसांच्या.
आपल्याला हे करता आलं असतं. परंतु पूर्वाश्रमीचे काही जी कार्यकर्ते आमचे शिवसेनेचे आजही उबाठा गटामध्ये काम करतायत आणि ते माझ्या मी ज्या जिल्हा प्रमुख होतो त्या काळात ती माझ्या सोबत होती सगळी, म्हणजे ते सगळे कार्यकर्ते. आणि त्यांना असं वाटत होतं की बाबा ही सगळी जुनी जर लोक आपल्याला परत त्याला धनुष्यबाणाकडे जर घ्यायची असते तर सुधीर पाटलांनी या शिवसेनेची जबाबदारी घ्यावी.
किती
आणि सत्तर टक्के माझे आता मी आज आजच एक पाच सहा गावात गेलो. प्रश्न आहे ना, हे वरिष्ठ पातळीवर नेत्यांचा विषय आहे, आपला विषय हा नाही. आणि त्यांची काही चर्चा झालेली असणार या संदर्भामध्ये, त्या विषयावर हे समजा आता आमच्या जिल्ह्याचे प्रमुख भाजपचे म्हणून राणा पाटील असतील किंवा इथं आता राष्ट्रवादीच्या अर्चनाताई असतील, हे प्रमुख नेते आहेत आता पक्षांचे ते समजा त्याकडे जिल्हा प्रमुख पालकमंत्री तानाजीराव सावंत आहेत.
अजून ते नेते तुम्ही.
तर हे सगळे विषय त्यांच्या स्तरावरचे विषय आहेत. आपल्यावर फक्त एवढी जबाबदारी आहे,
हो हो नंतर करतो.
आपल्यावर एवढी जबाबदारी आहे की आपण ही जागा सेनेला सोडून घेणार आहे आणि इथं पारंपरिक पद्धतीनं तो धनुष्यबाण चिन्ह आहे, त्या चिन्हावर इथल्या उमेदवारांनी निवडणूक लढवली पाहिजे. आणि जुन्या कार्यकर्ते आणि नवे कार्यकर्ते जे धनुष्यबाणाचे घेतले आणि एकत्र करून ही निवडणूक लढवली.
का म्हणताय?
आमचे पालकमंत्री आहेत हो,
होय हो, तुमची युती झाली का आधी?
नाही, पण गेल्या वर्षी पक्षाकडनं कंटाळून सोडला होता, तुम्हाला जिल्हा परिषदचा मतदारसंघ
त्याच्यात त्यांना कंटाळून तुम्ही पक्ष सोडला होता की.
असं कोणी सांगितलं?
हा.
असं कोणी चर्चा केली?
आपला पुतळा लागला होता.
हा जो विषय राजकारणामध्ये त्या त्यावेळेस हे विषय संपलेले असतील, परत परत आमच्या काय
बरं.
हे तुमच्या त्यांचा
आम्ही प्रवेशाची
ती पण चर्चा झाली, प्रवेशाची चर्चा झाली होती. काल सुद्धा मी परवा दिवशी आदरणीय मुख्यमंत्र्यांना मी सांगितलं होतं की पालकमंत्री जिल्हा प्रमुख वगैरे नाही आणि कशाला नाही नाही म्हणले तुम्ही आता वेळ लावू नका, प्रवेश करा. तानाजीरावांच्या घरी त्यांचे भाऊ वारलेले होते आणि अशा सत्कारित कार्यक्रमाला आपण बोलणं योग्य नाही, तानाजीराव सरांना बोलतो.
म्हणजे भाजप भाज
आणि येताना त्यांची ट्रेनिंग होती, साहेबांनी ते आमदारांची ट्रेनिंग केली होती खूप चांगला, आपल्या रामभाऊ माळगी याला हा तिथं ट्रेनिंग होती, सगळेच आमदार तिथं होते.
प्रतिष्ठान.
म्हणजे फड
असं काय नाही साक्षात्कार पेक्षात्कार, महायुतीतलेच पक्ष आहेत ना तिन्ही, त्यामुळं खदखद नाही. शेवटी मला या वरिष्ठ पातळीवर वरच्या नेत्यांनी आपल्याला मान सन्मान दिलेला होता. देवेंद्र भाऊ कुठले विषय असले तर माझे सगळे विषय करत होते. त्यामुळे मी पंधरा दिवस कसं तर पंधरा दिवसापूर्वी माझा प्रवेश होत होता, पण मी त्यांना सांगितलं होतं की मी देवेंद्र भाऊला बोलल्याशिवाय शेवटी तिन्ही पक्षांनी माहिती आहे, त्यांच्याशी चर्चा झाल्याशिवाय साहेब मी करणार नाही. तर स्वतः मुख्यमंत्र्यांनी त्यांच्याशी चर्चा केली, सुधीर पाटलाचा विषय असा असा आहे आणि आपल्याला त्यांनी शिवसेनेत पूर्वी काम केले पंचवीस वर्ष, आणि कार्यकर्ते तिथली संघटना होऊ शकते.
स्थानिक
कसली
भारतीय
माझ्या लक्षात येते, पण स्थानिक पातळीवर आम्हाला जबाबदारी दिलीच नव्हती. त्यामुळे असं
कारखाने म्हणलं मी मुख्यमंत्र्यांनी
उमेदवारीचा शब्द कुणालाच देता येत नसतो. आता शेवटी या दोन चार चार महिने कालावधी आहे आणि माझ्या माहितीप्रमाणे अजून एक महिना एक म्हणजे निवडणूक वाढेल पावसामुळे.
अण्णा तास अण्णा
अशा पद्धती
त्या भविष्यात हे झालं.
महायुती आहे, राणादादा तुळजापूरमध्ये उभारणार आहे, एक तर मदत लागत असते महायुती, पण कोण कोणाला मदत करायची का नाही, किंवा जर त्यांनी केली नाही त्यांना करायची की नाही, सगळे पक्ष पार्टी लोक ठेवी कशा आहेत.
अण्णा हा.
सूरज साळुंके आहे, धनु सावंत आहे, नितीन लांडगे आहे, या सगळ्यानंतर मी मागणी करतो. बरेच लोक आहेत की काय अडचणीचं नाही.
ती
आठवड्यामध्ये मला जबाबदारी देणार आहेत. मला सांगितलं की तुम्हाला जबाबदारी घ्यावी लागेल. त्यांना सांगितलं होतं कुठे जिल्हा वगैरे असं काही नको. आता तुम्ही जर मला या विधानसभेमध्ये लढवायचे, लढवणाऱ्या उमेदवाराला मदत करायची असं तुम्ही मला सांगितलं असेल तर मला या मतदारसंघात काही यावं.
अण्णा, तुम्ही आलात शिवसेनेत,
आता प्रवेश सुरू झाल्यावर लक्षात येईल ते आज सिद्ध कसं करता येईल मला.
कधीपासून कधीपासून
तीन दिवसामध्ये पक्ष मेळावा आहे.
ओके.
आदरणीय रामदासभाई कदम इथे यायले पंधरा ते वीस दिवसामध्ये नेते म्हणून.
कोणी
रामदासभाई कदम पक्षाचे नेते यायला लागले आणि त्यांच्या माध्यमातून काही प्रवेश बी होतील लगेच सुरुवात. आता त्यांना कन्व्हिन्स करणं, त्यांच्यावर चर्चा करणं किंवा त्यांच्या काय अपेक्षा असतील पक्षाकडून त्या पक्षाच्या अपेक्षा समजून घेणं, या सगळ्या गोष्टी आपल्याला चर्चा कराव्या लागतील. सगळ्यात महत्वाचं म्हणजे येणाऱ्या काळामध्ये दोन जे विषय आहेत सगळ्यात महत्वाचे, ते विषय आपण जवळजवळ मार्गी लावले. एक विषय आहे की मांजरा डॅम म्हणून मांजरा प्रकल्प जो आहे तो आपल्या कळंब तालुक्यामध्ये आहे आणि जमिनी सगळ्या आपल्या कळंब तालुक्यात गेलेल्या आहेत आणि त्याचं पूर्ण पाणी ऐंशी टक्के पाणी हे लातूर जिल्ह्यात जाते. तर त्या संदर्भातला प्रोजेक्ट एक तयार होता. मी गेल्या दोन तीन महिन्यापासून मी त्या विषय आजपर्यंत बोललो नाही. दोन तीन महिन्यापासून ती जी वेस्ट वेअरमधून जाणारं जे पाणी आहे ते पाणी वळवून शिराढोण बोरगाव मार्गे आपला रायगाव त्या तलावामध्ये कसं घ्यायचं या संदर्भात साहेबांची माझी चर्चा झाली आणि तो शंभर टक्के तो प्रोजेक्ट या महिन्यामध्ये आम्ही सँक्शन करून घेतोय, जेणेकरून मांजराच्या पाण्याचा फायदा या कळंब तालुक्यातल्या शेतकऱ्यांची जमिनी गेले त्या शेतकऱ्याला मिळाला पाहिजे. हा विषय आम्ही मी त्यांना तटाला धरून लावलेला विषय.
आणि दुसरं की आपले जे दोन्ही धाराशिव आणि कळंब बस स्टँडची ज्या दुरावस्था आहेत, साहेबाकडेच खाता येते, सी एम साहेबाकडे, त्या संदर्भात माझी चर्चा झाली. तर एक तर बस स्टँडचं काम चालू आहे, परंतु इतर तिथं कमीत कमी सहाशे ते सातशे तिथं शॉप निघतात बीओटी तत्वावर. दोन्हीही बीओटीचे प्रकल्प कळंबचा आणि धाराशिवचा, ही बीओटीचे प्रकल्प त्यांनी मार्गी लावले. त्या महिन्यामध्ये, पुढच्या महिन्यामध्ये बीओटीचे टेंडर शंभर टक्के निघतील, जेणेकरून कळंबमध्ये तीन चारशे उद्योजक आणि ते सहाशे उद्योजक असे एक हजार त्याचा शॉप कॉम्प्लेक्सचा प्रोजेक्ट.
अण्णा ही
नाही नाही त्या संदर्भात त्या टी एम सीचा एवढं मला नॉलेज नाही. एक अजित पाटील म्हणून तिथले एक्झिक्युटिव्ह इंजिनियर आहेत, त्यांना मी मुंबईमध्ये बोलतो.
नाही, ती ही इकडला सातच मिळणार.
त्याचा प्रोजेक्ट सातच मिळणार आपल्याला.
काम कामच झालं.
ते पुढचा मार्गे नायगावांमध्ये आणणार, त्याच्यामध्ये वीस.
नाही नाही, तो वेगळा, तो विषय.